स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणने केलेल्या एका कारवाईत पाच वर्षांपासून अठरा गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीला जेरबंद करण्यात आलं. तसेच आवताडे शुगर फॅक्टरी येथील चोरीचा छडा लावण्यात देखील यश आलं.
दिनांक तेरा जुलै रोजी आवताडे शुगर फॅक्टरी मंगळवेढा येथील साखर कारखान्याच्या आवारातील शटर उचकटून पाच लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचं गनमेटल चोरून नेण्यात आलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच या गुन्ह्याची उकल करण्याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे आणि त्यांचे पथक रेकॉर्डवरील पाहिजे आरोपींचा शोध घेण्यासाठी मोहोळ इथं आला असता पथकातील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर यांना मिळालेल्या माहितीनुसार आवताडे शुगर फॅक्टरी येथील चोरीचा गुन्हा हा रेकॉर्डवरील पाहिजे असलेला आरोपी सूरज उर्फ डम्या रवी चव्हाण यानं त्याच्या इतर साथीदारासोबत केला असून तो सौंदणकट मोहोळ इथं वास्तव्यास असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता दोन महिन्यांपूर्वी त्यानं त्याच्या इतर साथीदारांसोबत गनमेटल ब्रास साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणी मोहोळ येथील भंगार व्यावसायिक जावेद शेख यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला सहाशे किलो गनमेटल ब्रास आणि गुन्ह्यात वापरलेले तीन लाख रुपये किमतीचं वाहन असा एकूण आठ लाख चौऱ्याण्णव हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून कारवाई करण्यात आली. सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना मंगळवेढा पोलीस ठाण्याकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर गुन्ह्यातील आरोपी सूरज उर्फ डम्या रवी चव्हाण हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो सोलापूर ग्रामीण जिल्ह्याच्या अभिलेखावरील टेंभुर्णी, वैराग, अकलूज, पंढरपूर तालुका, करकंब, बार्शी तालुका आदी पोलीस ठाण्याकडील दरोडा आणि घरफोडी चोरी यासारख्या विविध अठरा गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार Narayan Golekar, police head constable Dhanaji Gade, Salim Bagwan, Mohan Bansawale, Sagar Dhore Patil, Akshay Dongre, Sameer Shaikh, Ratan Jadhav यांनी पार पाडली.